महाराष्ट्रातील गुन्हेगारी दिवसेंदिवस कळस गाठताना दिसत आहे. कल्याणमधील एक घटना, ज्यामधील आरोपी vishal gavli याने एका 13 वर्षीय अल्पवयीन मुलीचं अपहरण केलं आणि तिच्यावर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या केली. तिचा मृतदेह एका बॅगेमध्ये भरून ती बॅग बापगाव परिसरामध्ये फेकून दिली. यामध्ये आरोपी vishal gavli याच्या पत्नीने देखील त्याला मृतदेहाची वाट लावण्यासाठी मदत केली. विशाल गवळीची पत्नी साक्षी गवळी ही एका बँकेमध्ये काम करते. संध्याकाळी घरी आल्यावर तिला विशालने घडलेला प्रकार सांगितला. त्यावेळी घरामध्ये पडलेले रक्ताचे डाग साक्षीने साफ केले आणि त्या अल्पवयीन मुलीचा मृतदेह एका बॅगेमध्ये भरून ती बॅग विशाल गवळीसोबत जाऊन बापगाव परिसरामध्ये फेकून दिली. याच कारणावरून पोलिसांनी साक्षी गवळी हिला देखील सह आरोपी करत बेड्या ठोकल्या. दरम्यान आपण नवऱ्याला गुन्ह्यामध्ये साथ का दिली याची माहिती विशाल गवळीच्या पत्नीने पोलिसांना दिली आहे. अटकेत असलेल्या साक्षीला विशाल गवळीसोबतच न्यायालयामध्ये नेलं जाणार असल्यानं त्याच्यासमोर मला नेऊ नका, मी विशाल समोर गेल्यास तो मला देखील ठार मारेल अशी भीती साक्षी गवळीनं पोलिसांसमोर व्यक्त केली. मी त्याला गुन्ह्यात साथ देण्यास नकार दिला असता तर त्यानं मुलीबरोबर मला देखील ठार मारलं असतं, म्हणूनच मी त्याच्या गुन्ह्यामध्ये त्याला साथ दिली अशी माहिती साक्षीनं पोलीस चौकशीमध्ये दिली आहे. vishal gavli हा विकृत असून त्याच्यावर या आधीही बलात्कार, बलात्काराचा प्रयत्न, विनयभंग असे गुन्हे दाखल आहेत. परिसरामध्ये त्याची बरीच दहशत असून अनेक कुटुंबे त्याच्या दहशतीला कंटाळून स्थलांतरित देखील झाले आहेत अशी माहिती आहे. दरम्यान दुकानामध्ये खाऊ घ्यायला गेलेल्या मुलीचं अपहरण करून तिची अशा प्रकारे अत्याचार करून हत्या करणाऱ्या जनावराला अक्षय शिंदेसारखंच पोलिसांनी एन्काउंटर करत ठार करावं अशी मागणी सर्वसामान्य जनतेकडून होताना दिसत आहे.